Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मनमाडमध्ये कामगार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद, घोषणांनी परिसर दणाणला. जागतिक कामगार दिन व महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून मनमाड शहरात भव्य कामगार रॅलीचे आयोजन करण्यात आले. कामगार वस्तीचे शहर म्हणून ओळख असलेल्या मनमाडमध्ये ही रॅली महाराष्ट्र नगरपालिका कामगार कर्मचारी संघटना, ट्रेड युनियन केंद्र, सीटू युनियन आणि नॅशनल रेल्वे कामगार संघटनेच्या वतीने काढण्यात आली. सीटू कामगार भवन येथून रॅलीला सुरुवात झाली. रॅली दरम्यान महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आले आणि एकात्मता चौकात या रॅलीचा समारोप झाला. इंकलाब जिंदाबाद, लाल बावटा जिंदाबाद, कामगार एकजुटीचा विजय असो अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या रॅलीमध्ये विविध संघटनांचे प्रतिनिधी, कामगार वर्ग आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कामगारांनी आपले हक्क, सुरक्षितता आणि सन्मानाची मागणी करत संघटित राहण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. रॅलीच्या आयोजनामुळे शहरात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले असून कामगार चळवळीचा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यात यश आले आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.